नमस्कार सगळ्यांना, ख्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या Me Cooking या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ख्रिसमस स्पेशल प्लम केकची रेसिपी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये मी बरेच बारीक बारीक टिप्स दिलेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण दिलं आहे, तेही नक्की चेक करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चेरी, मिक्स टुटी फ्रुटी, रेड आणि ग्रीन कलरची टुटी फ्रुटी, ऑरेंज ज्यूस, मनुके आणि काळे मनुके. चला तर मग plum cake करायला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये ऑरेंज ज्यूस मी घालून घेते आहे. ऑरेंज ज्यूस इथं मी विकतचा वापरला आहे, तुम्ही घरचाही ताजा फळाचा काढूनही वापरू शकता. चेरी बारीक कट केलेली आहे. मनुके साधे पिवळे मनुके, काळे मनुके. बाजारात दोन प्रकारचे मनुके मिळतात, एकामध्ये बी असते आणि एकामध्ये बी नसते. ते इथं मी बी नसणारे मनुके वापरलेले आहे. Mix colour tutti frutti, green आणि रेड कलरची टुटी फ्रुटी. सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत ऑरेंज ज्यूसमध्ये. खरं तर plum cake बनवण्यासाठी रमचा वापर केला जातो, पण सगळेच अल्कोहोल घेत नाहीत, त्यामुळे इथे मी ऑरेंज ज्यूसचा वापर केलेला आहे. इथे मी चार तासांसाठी आपले ड्रायफ्रूट छान भिजू देणार आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर जास्तीत जास्त वेळ जेवढे ड्रायफ्रूट्स भिजतील तेवढं छान फ्लेवर आपल्या केकमध्ये येणार आहे. केक बॅटर करण्यासाठी लागणारं साहित्य: बदाम, दालचिनी पावडर, काजू, मीठ, व्हॅनिला इसेन्स, वेलदोडे पूड, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, तेल, मिल्क पावडर, दूध, साखर आणि मैदा. प्लम केकला ब्राऊन कलर असतो, तो कसा येतो ते मी तुम्हाला इथं दाखवते. एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये मी साखर घालून घेते आहे. लो फ्लेमवर आपल्याला छान साखर वितळून घ्यायची आहे. सुरुवातीला अजिबात चमच्याने हलवायचं नाही. थोडीशी साखर वितळायला लागली की मग आपल्याला चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता आपली साखर छान वितळायला लागलेली आहे. इथं गॅसची फ्लेम अगदी कमी आहे.
आता मी सगळं छान मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू चॉकलेटी रंग आपल्या पाकाला येतोय आणि सगळी साखर वितळतीये. ह्याच पद्धतीने छान आपल्याला सतत हलवत छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. छान आपली साखर वितळल्या गेलेली आहे आणि इथं पाक आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा ब्राऊन कलर देखील आलेला आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडं थोडं करून पाणी मी या पाकात घालून घेतेय. सतत चमच्याने आपल्याला मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करताना गॅस मी इथं बंद केला, याचं कारण जर गॅस सुरू ठेवला तर पाक आणि पाणी आपलं दोन्ही मिक्स होणार नाही, पाकाच्या गिठुळ्या होतील आणि मिश्रण एकजीव होणार नाही. त्यामुळं गॅस बंद करूनच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तुम्हाला इथे दिसत असेल छान आपला पाक आणि पाणी दोन्ही एकजीव झालेला आहे, छान मिक्स झालेला आहे. आता इथे मी गॅस पुन्हा चालू केलेला आहे आणि छान आपल्याला एक ते दोन मिनटं ह्या मिश्रणाला छान उकळी काढून घ्यायची आहे. असं केल्याने छान आपला इथं कॅरमल सॉस तयार होईल. कॅरमल सॉस खूप पातळही नसतो आणि खूप घट्टही नसतो. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि सतत मिश्रण आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. तीन मिनटं इथं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता छान इथं थोडासा घट्टसरपणा आपल्या या सिरपला आलेला आहे आणि इथं आपला कॅरमल सॉस तयार झालेला आहे. मिश्रण आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. इथं मी एक कटोरं घेतलंय, त्यामध्ये दूध घालून घेतेय. दुधामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. तेल इथं मी सनफ्लॉवरचं वापरलेलं आहे. शेंगदाणा तेल, तिळाचं तेल, मोहरीचं तेल असं कुठलंही न वापरता प्लेन तेल वापरा, म्हणजे केकला वास येणार नाही. व्हॅनिला इसेन्स सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण छान आपल्या इथं मिक्स झालेलं आहे. आता इथं मी सगळे सुके जिन्नस घालून घेणार आहे. त्यासाठी मी एक चाळणी घेतली आहे. चाळणीमध्ये सगळ्यात आधी मैदा घालून घेतेय, मिल्क पावडर, दालचिनीची पावडर, वेलदोड्याची पूड, मीठ आणि सगळं आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. सगळं आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सतत हलवत सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये मी आपण कॅरमलचं केलेलं सिरप घालून घेते. तुम्ही पाहू शकता खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, असं ब्राऊन कलरचं सिरप मी इथं घालून घेतलेलं आहे आणि सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बॅटरला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. इथे मला चार तास झाले होते ड्रायफ्रूट्स भिजत घालून. तुम्ही बघू शकता आपला ऑरेंज ज्यूस सगळा ड्रायफ्रूट्सनी शोषून घेतलेला आहे. आता तयार बॅटरमध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. plum cake भरपूर ड्रायफ्रूट्सनी लोडेड असतो, त्याच्यामुळे इथे मी भरपूर असा सुकामेवा वापरलेला आहे. इथे मी थोडेसे काजूचे काप आणि बदामाचे काप घालून घेणार आहे. सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मी इथं घालून घेते. बेकिंग सोडा बेकिंग पावडर शेवटी बॅटरमध्ये घालायचं कारण केक बनवायची प्रोसेस खूप मोठी आहे आणि बऱ्याच वेळेला आपल्याला इथं मिक्सिंग आहे. खूप वेळेला मिक्सिंग करून करून सुरुवातीलाच जर आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा घातलं तर त्याची ॲक्टिव्हिटी कमी होते आणि केक आपला जास्त फुलणार नाही. त्यामुळे सगळ्यात शेवटी ज्यावेळेला आपल्याला केक बेक करायला ठेवायचं त्याच्या आधी बेकिंग सोडा बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी सहा इंचाचा केक टीन घेतलेला आहे. त्याला आतमधनं बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर केकच्या भांड्याला थोडंसं सगळीकडनं तेल लावून त्याच्यावरती मैदा स्प्रेड केला आणि ते केकचं भांडं वापरलं तरीही चालेल. इथं मी वरनं सगळे परत थोडे थोडे ड्रायफ्रूट्स घालून घेते. आपल्याला छान आपला केक मस्त टेम्पटिंग दिसायला हवा आहे, त्यामुळं मी इथं छान वरनं डेकोरेशन करून घेते. हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. केक जर तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये बेक करायचा असेल तर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला कन्व्हेक्शन मोडवर साधारण पाच मिनटं आधी प्री हीट करायचा आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनटं केक बेक करून घ्यायचा आहे.
इथं आपला केक तयार आहे बेक होण्यासाठी. गॅसवर आपण आत्ता केक बेक करणार आहोत. त्याच्यासाठी मी एक ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलं, त्याच्यात दोन वाटी मीठ घालून घेतलं, त्याच्यावर स्टँड ठेवला आणि झाकण ठेवून दहा मिनटं प्रीहीट केल्यानंतर आता मी आपला तयार केक त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहे. साधारण झाकण ठेवून आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास मिनटं लो फ्लेमवर केक बेक करून घ्यायचा आहे. इथं तीस मिनटं झालेली आहेत. आपला केक खूप टम्म फुगला आहे, सगळे वरचे ड्रायफ्रूट्स आत गेलेले आहेत. मी परत वरनं छान असे ड्रायफ्रूट्स सजवून घेतलेले आहे आणि परत झाकण ठेवून राहिलेली बेकिंग पूर्ण करून घेणार आहे. इथं एक तास पूर्ण झालेला आहे. दोन ठिकाणी चाकू मी आत केकमध्ये घालून पाहिला तर चाकू छान क्लीन बाहेर आलेला आहे. आपला केक तयार झालेला आहे. मी केक काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा टम्म फुगलेला, कलरही छान आला आहे, वरनं ड्रायफ्रूट्सही छान दिसतात आहे. आता गार झाल्यानंतर मी साईडच्या कडा जरा मोकळ्या करून घेते केकच्या. केक आता आपल्याला भांड्यातनं काढून घ्यायचा आहे. केक संपूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. कढईमध्ये बेकिंग करताना तुम्हाला टाईम थोडा मागं पुढं लागू शकतो, त्यामुळं चाळीस ते पंचेचाळीस मिनिटानंतरच आपल्याला केक चेक करून पाहायचा आहे. जर सुरी आपली छान क्लीन बाहेर आली तर समजून घ्यायचं छान आपला केक तयार झालेला आहे. खाली लावलेला बटर पेपरही मी आता काढून घेते. तुम्ही पाहू शकता केकचं टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे. अगदी स्पॉन्जी असा केक आपला इथं तयार झालेला आहे. नेहमीच्या केकपेक्षा प्लम केकची चव खूप वेगळी लागते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. इथे मी केक कट करून दाखवते. अगदी छान मॉइस्ट आणि आतनं छान जाळीदार असा आपला केक इथे तयार झालेला आहे. भरपूर ड्रायफ्रूट्सने लोडेड. ह्या ख्रिसमसला नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला नक्की कळवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.